मित्रमैत्रिणींनो, मी सावित्री बोलते. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. माझे वडील खंडोजी नेवसे पाटील तर आई लक्ष्मीबाई. हसण्या खेळण्याच्या वयात म्हणजेच अगदी 9व्या वर्षी 1840 रोजी माझा विवाह ज्योतिरावांशी झाला. माझे पती ज्योतिराव यांना लहानपणापासूनच शिक्षणाची खूप आवड होती, तसेच स्त्रियांबद्दल आदर होता. स्त्रियांनी शिकून स्वावलंबी व्हावे असे त्यांना वाटे, परंतु त्या काळी मुलीला शिकवणे हे भयानक पाप समजले जायचे. स्त्रीने शिकू नये, चूल व मूल एवढेच पाहावे अशा विचारसरणीचा समाज आजूबाजूला होता. परंतु स्त्रियांनी शिकावे याची तळमळ माझ्या पतींना होती. यासाठी त्यांनी सर्वप्रथम मला शिकवले व त्यानंतर आम्ही 2 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा उघडली. प्रथमतः 6 मुली होत्या, परंतु 1848 हे साल संपेपर्यंत ही संख्या 40 ते 45 पर्यंत जाऊन पोहोचली. हे पाहून सनातन्यांनी विरोध केला, अंगावर शेण फेकले, पदोपदी अपमान केला. काहींनी तर अंगावर हात टाकण्याची भाषा केली, परंतु मी डगमगले नाही. शिक्षणाचा हा उपक्रम असाच सुरू राहिला. घर सोडावे लागले, परंतु शिक्षणाचे कार्य मी अखंड सुरू ठेवले. आज असे एकही क्षेत्र नाही की जिथे स्त्री पोहोचलेली नाही. ती शिक्षिका आहे, ती वकील आहे, ती डॉक्टर आहे व ती अंतराळवीर सुद्धा आहे. राजकारणापासून ते समाजकारणापर्यंत व समाजकारणापासून ते अर्थकारणापर्यंत सर्वत्र स्त्री पोहोचलेली आहे. चूल व मूल या संकल्पनेत अडकून न राहता तिने आकाशात झेप घेतलेली आहे. हे पाहून मला समाधान वाटत आहे. फक्त एकच सांगावंसं वाटतं की मुलींनो, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. जीवनाच्या कुठल्याही टप्प्यात कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, परंतु आपल्या संस्कृतीचे जतन करा व आपल्या संस्कारांचे भान ठेवा. सहनशक्ती तुमच्यात मुळातच आहे, तिचा विधायक सत्कार्यासाठी वापर करा. तुमच्यातील क्रयशक्ती देशाच्या विकासाला हातभार लावेल असा मला विश्वास वाटतो. आणि मला मुलांनाही सांगायचे आहे की स्त्रीवर अत्याचार करायचा कधी विचारही करू नका, कारण स्त्री व पुरुष ही समाजरूपी रथाची दोन चाके आहेत. खांद्याला खांदा लावून करणे ही आपली सर्वस्वी जबाबदारी आहे. मग या भारत देशाचे नाव त्रिखंडात गाजेल व आपण खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम हो. धन्यवाद.